मंडळी, जय जवान जय किसान. व्हिडिओ बनवायचं एवढंच कारण की अनेक बैलगाडी मालकांचं सकाळपासून फोन आलं, ज्यांना गट पास केले त्या गट पासला जी टू व्हीलर बक्षीस होतं, तर या टू व्हीलरचं नक्की कसं काय घ्यायचं किंवा काय प्रोसेस, तर व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की ज्यांना ज्यांना गट पास केला आहे त्यांना तुम्ही रात्री पुकारत होती की पावतीवरती तुमचा नंबर किंवा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट नंबर तुमचा व्हावा. आपण आता 3-4 नंबर स्क्रीनवरती देतोय, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुमचा मोबाईल नंबर तिथं जाईल. आणि जे 120 जण बैलगाडी मालक आहेत पात्र टू व्हीलरसाठी, त्यांना त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट साधल्यानंतरनं तुम्हाला जे पुढची संपूर्ण काय माहिती असेल ती समजेल. आणि त्याचबरोबर जी बक्षीस आहे 1 ते 10, त्या संदर्भात तुम्हाला काय अपडेट येईल तर मी तुम्हाला सांगेन. हे आता ज्या कमिटीनं आपल्याला सांगितलंय किंवा तुषार पैलवानांशी फोन झाला त्याच्यावरून आपण हे व्हिडिओ बनवत आहे बैलगाडी मालकांसाठी. धन्यवाद.